ओके, तर जसं हेडली सेल आहे तसंच फेरेलचा सेल आहे आणि त्याच्यावरती पोलारचा सेल आहे. असे तीन प्रकारचे सेल आहेत. आता परत एकदा आपण रिपीट करू. जो हेडली सेल आहे तो विषुववृत्तापासून वर जाणारे वारे आणि कर्क आणि मकर वृत्ताच्या इथे खाली उतरणारे वाऱ्यांचा एक असा सेल तयार होतो. ओके, त्याला आपण हेडली सेल म्हणतोय. तशाच प्रकारचा सेल पुढे आपल्याला कुठून सुरू होत आहे? कर्क आणि मकर वृत्तापासून ते उपध्रुवीय अक्षांशापर्यंतचा एक सेल तयार होत आहे, त्याला आपण म्हणतोय फेरेलचा सेल. ओके, फेरेलच्या सेलच्या पुढचा जो भाग आहे आपला, ओके, त्याच्या पुढे आहे तो साऊथ आणि नॉर्थ पोलचा सेल. ओके, साऊथ आणि नॉर्थच्या इथून वारे इकडे आपल्याकडे उपध्रुवाकडे येणार आहेत, उपध्रुवीय पट्ट्याकडे, तो कमी दाबाचा असतो. तिथून वारे परत वरती वरच्या दिशेने जाऊन ध्रुवाकडे खाली उतरणार आहेत. असा तिकडे एक सर्क्युलर सेल तयार होतो, त्याला आपण म्हणतोय पोलार सेल. असे तीन सेल आहेत, ते लक्षात ठेवायचे. फक्त मुद्दा कुठल्याच्या मध्ये काय आहे हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. आणि हे जे सेल कसं असणार आहे, वरच्या बाजूचे वारे आणि खालच्या बाजूचे वारे असं पूर्ण पकडून सेल असणार आहे. ओके, दोन मुद्दे आपण बघितलेत, एक तर व्यापारी प्रतिव्यापारी आणि ध्रुवीय वारे बघितले, आणि हे वरच्या बाजूने पूर्ण सेल क्रिएट करत असल्यामुळे आपण त्यांना काय म्हणतोय, हेडली, फेरल आणि पोलारचा सेल म्हणतोय. ठीक आहे, खालचा बघा, हेडली सेलच्या बाबतीमध्ये विषुववृत्तावरती हवा वर जाते आणि कर्क व मकर वृत्तावरती खाली उतरते. अशा या हालचालीमुळे हवेचा जो सेल तयार होतो त्याला आपण काय म्हणतो, हेडलीचा सेल म्हणतोय. ओके, त्याचा पुढचा मुद्दा आहे फेरेलचा सेल. कर्क आणि मकरवृत्त ते उपध्रुवीय पट्ट्या दरम्यानचा जो सेल आहे त्याला आपण म्हणतोय फेरेलचा सेल. ओके, आणि पोलार सेल कुठं आहे, उपध्रुवीय पट्टा ते ध्रुव बिंदू दरम्यानचा जो पट्टा आहे त्याला आपण म्हणतोय पोलार सेल. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, these three cells set the pattern for general circulation of the atmosphere. Okay, ऍटमॉस्फिअरचं general circulation create करण्याचं काम कोण करतं, हे सेल तयार करतात. ओके, ग्रही वारे आणि सेल हे दोन मुद्दे आतापर्यंत आपले क्लिअर झाले असतील. आपला पुढचा मुद्दा आहे स्थानिक वारे, त्याला आपण काय म्हणतो, लोकल विंड्स. विशिष्ट स्थानिक परिस्थितीमुळे निर्माण होणारे वारे म्हणजे स्थानिक वारे. त्यातला पहिला बघा काय आहे, डोंगरी आणि दरीतील वारे. ओके, त्याला आपण माउंटेन अँड व्हॅली विंड असंही म्हणतो. ओके, याच्यामध्ये हे कशामुळे तयार होतात, दैनिक तापमानातील भिन्नतेमुळे हे वारे निर्माण होतात. ओके, त्या ठिकाणची भूपृष्ठ रचना डोंगर किंवा सपाट प्रदेश किंवा दरी अशी असल्यामुळे तिथे तापमानात डिफरन्स तयार होतो आणि त्यामुळे हे वारे तयार होत आहेत. त्यातला पहिला मुद्दा आपला जो आहे डोंगरी वाऱ्याचा. ओके, डोंगरी वारे बघा काय आहेत, डोंगर माथ्यावरून दरीकडे रात्री वाहणारे वारे.
कुठून वाहतात ते नाव देतो आपण, मगापासून बघतोय पूर्वी पश्चिमी वारे, तसंच हे पण आहे. ते कुठून वाहतात? डोंगर माथ्याकडून आणि दरीकडे वाहतात, हा पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, ते रात्री वाहतात. आणि तिसरा पॉईंट, ते कसे असतात? थंड वारे असतात. हे तीन पॉईंट इथं लक्षात ठेवायचं आहे. ओके, या वाऱ्यांना आपण वेगवेगळी नावं देतो. पहिलं नाव आहे आपलं गुरुत्वीय वारे, किंवा त्याला आपण काय म्हणतो? Gravity wind. का तर उताराला अनुसरून म्हणजे ग्रॅव्हिटीच्या कारणामुळे ते खाली येतात म्हणून. दुसरं आहे कॅटाबॅटिक विंड. ओके, कॅटाबॅटिक हे काय, फक्त नाव लक्षात ठेवा, केमिकल थर्मोडायनामिक्स टर्म आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचं आहे अधोगामी वारे, म्हणजे काय, खाली येणार आहे, त्याला आपण डाऊन स्लोप विंड असं म्हणतोय. ओके, हे तिन्ही नावं डोंगरी वाऱ्याची आहेत. तुम्हाला हे नावं दिले जातील आणि कुठला वारा आहे ओळखा म्हणलं जातं. ओके, त्याच्यानंतरचा मुद्दा आपला आहे दरीतील वाऱ्यांचा. ओके, दरी वाऱ्यांचं काय, दरीतून डोंगर माथ्याकडे उलट्या दिशेने ते वाहणार आहे, त्यांना आपण काय म्हणतो? अनाबॅटिक विंड. आणि दुसरं त्यांचं नाव काय आहे? ऊर्ध्वगामी वारे, म्हणजे अपस्लोप विंड. ओके, दोन्हीची नावं लक्षात ठेवा, वरच्यापेक्षा खालच्या उलट्या बाजूंचे आहेत. ओके, आता दरीतील वारे कसं कधी वाहणार आहेत? दरीतून वरच्या बाजूला कधी वारं होईल? जेव्हा दरीत जास्त प्रेशर असेल आणि वरच्या बाजूला कमी प्रेशर असेल तेव्हा. ओके, आणि हे कधी वाहत आहेत? हे दिवसा वाहत आहेत. ओके, वरती जे आपण डोंगरी वारे बघितले ते कधी वाहत आहेत? ते रात्री वाहत आहेत. ओके, आता हे दिवसा का बरं दरीतून वरच्या बाजूला वाहत असतील? जास्त तापमान माथ्यावरती भेटणार आहे, तिथं तापमान जास्त भेटल्यामुळे तिथं काय होणार आहे? हवा विरळ होणार आहे. हवा विरळ झाल्यामुळे प्रेशर कमी होणार आहे आणि कम्पॅरेटिव्हली दरी थंड असते, त्यामुळे ते वारे उलट्या दिशेने दिवसा वाहणार आहेत. ओके, आणि रात्री असं का होतंय की बाबा उलट वाहतात ते, वरच्या बाजूला थंड आहे आणि खाली उष्ण आहे, असं का झालं? मग माथा पण गरम झाला पाहिजे ना, आपण दिवसा बघताना तसं बघितलंय, मग उलट का होत नाही? ग्रॅव्हिटी तर ठीक आहे, ग्रॅव्हिटी एक कारणभूत, पण दुसरं प्रेशर डिफरन्स पण पाहिजे, दोन्हीकडे प्रेशर डिफरन्स कंपल्सरी असलं पाहिजे ना. तर काय कारण असलं पाहिजे? वरच्या बाजूला मला प्रेशर जास्त हवाय आणि खालच्या बाजूला प्रेशर कमी हवंय, मग डोंगर माथ्यावरती रात्री प्रेशर जास्त होतोय, याचं कारण काय असलं पाहिजे? तिथं काय असणार आहे? तापमान कमी असणार आहे आणि खालच्या बाजूला तापमान जास्त असणार आहे. मग वरच्या बाजूला तापमान कमी असण्याचं कारण काय? अल्टिट्यूड. अल्टिट्यूडमुळे ते कारणीभूत असणार आहे, उंचीनुसार जाईल तसं आपण कमी होतोय, त्याच्यामुळे ते खालच्या बाजूला वाहणार आहे. दोन्ही कॉन्सेप्ट नीट व्यवस्थित लक्षात आले तुमच्या. त्याचा पुढचा मुद्दा बघा, खारे आणि मतलई वारे, त्याला आपण म्हणतो लँड अँड सी ब्रीज पण असं त्याला म्हटलं जातं. ओके, याचा आपण अभ्यास केलेला आहे याच्या आधी सुद्धा. दिवसा हे वारे, खारे वारे बघा, दिवसा समुद्राकडून जमिनीकडे वाहणारे वारे, दिवसा वाहतात कुठून? समुद्राकडून. खारे का नाव दिले? ते खारयुक्त किंवा क्षार त्यांच्यामध्ये असतं म्हणून. ओके, आणि समुद्राकडून दिवसाच का वाहतात ते? उलट का होत नाही? दिवसा जमिनीकडून समुद्राकडे का वाहत नाही ते आपण पाहिलंय.
लो प्रेशर तर तयार सगळीकडे होणार, ते आपल्या लक्षात आलेलं आहे. ओके, आता प्रेशर डिफरन्स पण आहे, ते बरोबर आहे. प्रेशर डिफरन्स का तयार होतं हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. पहिली गोष्ट काय की प्रेशर डिफरन्स असणार आहे. दुसरी गोष्ट ती कशामुळे होत आहे? तापमानामुळे होत आहे. मग टेम्परेचरमध्ये काय गडबड होते ते आपण बघितलं पाहिजे. जमीन लवकर तापते, त्यामुळे तिथं टेम्परेचर कमी होणार आहे, त्यामध्ये वाहणार आहे. ओके, आणि रात्री नेमकं उलट होणार आहे, जमीन लवकर थंड होते. ओके, त्यामुळे ते उलट्या दिशेने वाहणार आहेत. ओके, मतलई वारे रात्री जमिनीकडून समुद्राकडे वाहतात, हे मुद्दे लक्षात ठेवा. कुठले वारे कधी कुठून वाहतात हे लक्षात ठेवा. दिवस आणि रात्र दोन्हीकडे मुद्दा आहे. दरी डोंगरी खारे मतलई दोन्हीमध्ये दिवस आणि रात्र डिफरन्स आहे, तो लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला. ओके, त्याच्या पुढे बघा, अनेक असे काही स्थानिक वारे आहेत. फॉर एक्झाम्पल फॉन, चिनूक, शिरोक्को, खामसिन वगैरे असे अनेक वारे आहेत, ते त्या त्या ठिकाणानुसार आहेत. वरचे जे दोन आपण प्रकार बघितले ते इन जनरल तुम्हाला पूर्ण जगभर दिसतील. ओके, आता खालचे मात्र एकदम स्पेसिफिक आहे, ते आता आपण बघू, वन बाय वन वारे बघू. आता याच्यामध्ये आपल्याला वाऱ्याचं स्वरूप बघायचं आहे, वाऱ्याचं नाव काय आहे आणि प्रदेश कुठला आहे, इतक्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. यात बघा, पहिल्यांदा म्हणजे पॉइंट 13 पर्यंत आपण सगळे उष्ण वारे बघणार आहोत. पॉइंट नंतर पुढचे जे आहेत आपले थंड वारे आहेत. आता हे सगळे बघत असताना तुम्ही स्टेट बोर्डाचं सुद्धा पुस्तक वापरणार आहात. जेव्हा तुम्ही हा स्टडी करसाल तेव्हा स्टेट बोर्डाचं 8वी 9वीचं काहीतरी पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी हे वारे दिलेले आहेत. तिथली सुद्धा इन्फॉर्मेशन याच्यात अपडेट करायची. जर कुठं थोडासा फरक पडला असेल तर स्टेट बोर्ड ते जास्त योग्य पद्धतीनं ग्राह्य धरतात. ओके, स्थानिक वाऱ्यांची नावं कसे लक्षात ठेवायचं बघू आपण, ज्या ज्या ठिकाणी काय आठवलं तर मी तुम्हाला ते सांगत जाईल. पुढच्या बाजूला बघा, पहिला आहे आपला फॉन वारे. फॉन वारे कुठे आहेत? आल्प्स पर्वतला फॉन वारे आहेत. ओके, त्याच्यानंतर चिनूक वारे कुठे आहेत? रॉकीला. हे तुम्हाला पक्के माहिती असतील, या दोन्हीमध्ये कधीच आपली चूक नाही झाली पाहिजे. फॉन आणि चिनूक, फॉन आल्प्सला आणि चिनूक आहे रॉकीला. आल्प्स पर्वत कुठं आहे? थंड असेल, फॅन लावल्यानंतर थंड वाटतं आपल्याला, तर फॉन आणि तुम्ही आल्प्स लक्षात ठेवू शकता. ओके, त्याच्यानंतर चिनूक आणि रॉकी. ओके, आता चिनूक काय आहे तुम्हाला अजून एक काय तुम्हाला आठवतं का? चिनूक कुठं आहे? हेलिकॉप्टर्स आहेत चिनूक, आपण अमेरिकेकडनं घेतलेले, आणि कुठे डेप्लॉयड आहेत हे माहिती असलं पाहिजे, मग ते लक्षात राहील. ते राजस्थानच्या साईडला डेप्लॉयड आहेत, राईट. का काश्मीरची सॉरी पाकिस्तानची ती बॉर्डर लाईन पाहण्याचं त्यांच्याकडे ते काम आहे. ओके, तर राजस्थान कसं आहे? खडकाळ, रॉकी. तर ते चिनूकवरनं एवढं लांब फिरून येऊन तुमच्या लक्षात राहत असेल तर ठीक आहे, नसेल तर तुमच्या तुम्ही बघा. ओके, रॉक आणि चिनूक लक्षात ठेवायचं. पुढे आहे शिरक्को. शिरक्को कुठे आहेत? उत्तर आफ्रिका, सिसिली, दक्षिण इटली आणि ग्रीसच्या ठिकाणी हे आहेत. ओके, उत्तर आफ्रिका, सिसिली बेटे, दक्षिण इटली आणि ग्रीस. ओके, आता याच्यातलं ऍटलिस्ट आपल्याला ग्रीस आणि सिरोक्को जोडलं पाहिजे, कारण एकदा विचारून गेले ते कंबाईन तर कुठेतरी विचारून झालेलं आहे म्हणून. ओके, नेक्स्ट आपला आहे खामसीन. खामसीन कुठं आहे? उत्तर आफ्रिका आणि विशेष करून कुठं? इजिप्तमध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर हरमॅटन, हरमॅटन किंवा हरमाटन काही त्याला नाव आहे बघा, ते तुम्हाला गिनीच्या आखातामध्ये दिसून येतात. ओके, आणि त्याच्यानंतर नॉर्वेस्टर्स आणि लू हे आपल्याला माहिती आहे. हे नॉर्वेस्टर आणि लू उत्तर भारतामध्ये आहेत हे मला माहिती आहे. ओके, सँटा आना हे कुठे आहेत? कॅलिफोर्नियामध्ये. ओके, सँटा आना कॅलिफोर्निया तुम्ही जोडू शकता, म्हणजे ख्रिश्चन नाव आहे त्याच्यावरनं तुम्ही अमेरिकेचं नाव लक्षात ठेवून त्याला कॅलिफोर्निया जोडू शकता. ओके, सँटा आना. बर्ग, बर्ग कुठं आहे? दक्षिण आफ्रिका. ओके, बर्ग तरी लक्षात असलंच पाहिजे तुम्हाला. ओके, दक्षिण आफ्रिकेला ते आहे. त्याच्यानंतर सॅमून कुठं आहे? इराणमध्ये. ब्रिकफिल्डर्स ऑस्ट्रेलिया, ब्रिकफिल्डर्स कुठं आहे? Australia, Victoria. Okay, त्याच्यानंतर झोंडा, झोंडा कुठं आहे? अर्जेंटिनामध्ये. आणि सोलॅनो स्पेनच्या पूर्व किनाऱ्यावरती तुम्हाला ते आढळून येतात. आणि शेवटचं उष्ण आहे काराबुरान. काराबुरान तुमच्या मध्य आशियाच्या तामीर खोरेमध्ये तुम्हाला आढळून येतं. येतं लक्षात? तर बघा पहिल्यांदा आज एक रिव्हिजन करू आपण. फॉन तुम्हाला कुठे आढळतात? अल्प्स पर्वताला. ओके, चिनूक कुठे आढळतात तुम्हाला? रॉकी पर्वतामध्ये. सिरोक्को ग्रीस आहे, दक्षिण इटली आहे, सिसिली आणि उत्तर आफ्रिकेमध्ये तुम्हाला सिरोक्को आढळतं. खामसीन कुठे आढळतं? खामसीन तुम्हाला इजिप्त, उत्तर आफ्रिका किंवा इजिप्त लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर हरमॅटन कुठे आहे? गिनीचे आखातला हरमॅटन आहे. ओके, नॉर्वेस्टर आणि लू आपल्याला माहिती आहे भारतात आढळतात. सँटाना कॅलिफोर्नियामध्ये आढळतात. ओके, आता बघा 7 पर्यंत तुम्हाला 4 नावं तरी सहज लक्षात राहिली असतील. 7 नाव वरचा आपण फॉन बघितले, चिनूक बघितले, नॉर्वेस्टर लू बघितले आणि शांताना बघितले. शांताना कॅलिफोर्नियाला. हे 4 तर फिक्स तुम्हाला माहिती आहे. ओके, हा
तर ते जागा लक्षात ठेवली
काय काय
त्या जागा रॉकी उत्तर आफ्रिका वाळवंट उष्ण आहे, थंड आहे.
हा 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 उष्ण की थंड ते लक्षात येईल. राईट, उष्ण आहे का थंड आहे तर तुम्हाला तो प्रदेश आठवला की तुमच्या ते लक्षात येऊ शकतं. ओके, आता हे सगळे ठिकाणं कुठं आहेत हे तुमच्या म्हणजे तुमचा जगाचा भूगोल चांगला माहिती पाहिजे. जगाचा भूगोल चांगला माहिती असेल तर हे लक्षात राहील. ओके, नावं लक्षात ठेवले ते आता तुम्ही वेगवेगळ्या टेक्निक शोधू शकता. आता 7 पैकी तुम्हाला 4 तरी लक्षात आहेत, फक्त 3 राहतात, तर ते 3 फक्त तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. मग ते 1 बाय 1 करत गेलं की ते लक्षात राहू शकतं. नेक्स्ट आहे बर्ग. ओके, बर्ग दक्षिण आफ्रिका हे लक्षात आलं. बर्ग नावावरून काय ठिकाण आहे का दक्षिण आफ्रिकेमध्ये?
सेंट पीटर्सबर्ग तिकडे आहे का? नाही, सेंट पीटर्सबर्ग त्या साईडला नाहीये. ओके, दक्षिण आफ्रिकेत बर्ग नावाने एक ठिकाण शहर आहे, कुठलं? जोहान्सबर्ग. जोहान्सबर्ग क्रिकेटचे सामने होतात, त्याच्यावरनं तुम्हाला ते लक्षात राहू शकतं. जोहान्सबर्ग वरून तुम्ही दक्षिण आफ्रिका लक्षात ठेवा. सॅमून कुठं आहे? इराणमध्ये. ब्रिकफिल्डर्स ऑस्ट्रेलिया किंवा व्हिक्टोरिया, ऑस्ट्रेलियातला व्हिक्टोरियाचा भाग आहे, तर व्हिक्टोरिया राणी आणि तिचा राजवाडा लक्षात घ्या. ब्रिक्स फिल्डर, तुम्हाला त्याचा राजवाडा लक्षात येईल. ब्रिकवरचा राजवाडा आला की तुम्हाला ऑस्ट्रेलिया व्हिक्टोरिया लक्षात राहील. झोंडा कुठं आहेत? अर्जेंटिना. अर्जेंटिनाचा अभ्यास करताना आपण त्या आदिवासी जातींचा अभ्यास करतो प्रिलिम्स मध्ये वगैरे, ते त्याच्यावरनं झोंडा जात आठवली तुम्हाला झोंडा लक्षात राहिला पाहिजे. आणि त्याच्यानंतर सॅलोना, सॅलोना काय आहे? स्पेनचा पूर्व किनारा, सोलॅनो आहे का? सोलॅनो स्पेनचा पूर्व किनारा. आणि काराबुरान आहे ते मध्य आशियाचे तामीर खोरे. ओके, आता सॉरी अजून एक उष्ण राहिलेलं आहे ते आपलं 14वं, ते आहे सिमुम. सिमुम कुठे आहे बघा, मध्य पूर्व सिरिया, सौदी आणि पॅलेस्टाईन या बाजूला तुम्हाला सिमुम नावाचं उष्ण वारे आढळतात. ओके, आता याच्या खाली आहेत थंड वारे. थंड वाऱ्यामध्ये बघा पहिला आहे बोरा. बोरा ग्रीनलँड आणि अंटार्क्टिकापर्यंत आढळून येतात. ओके, काही ठिकाणी वेगवेगळे रेफरन्स असतील, स्टेट बोर्डामध्ये काही वाऱ्यांना वेगळी नाव आहेत. आता ते हे वारे खूप मोठ्या प्रदेशात वाहत असतात ना, त्यामुळे तर मग काही ठिकाणी पहिलं ठिकाण दिलं असेल आणि काही पुस्तकांमध्ये शेवटचं ठिकाण दिलं असेल, तर त्यामध्ये दोन्ही नावं इथे लिहून ठेवा. म्हणून तुम्हाला म्हणले की स्टेट बोर्ड वाचा, त्याच्यात वेगळा रेफरन्स काय दिसला असेल तर तुम्हाला इथे तो ऍड करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा बोरा आहे तुमचं ग्रीनलँड आणि अंटार्क्टिका. ट्रॅमॉन्टेना, ट्रॉमॉन्टेना कुठं आहे? ऑस्ट्रियामध्ये आहे. ओके, मिस्ट्रल कुठं आहे? फ्रान्समध्ये. बुरान आणि पुर्गा हे मध्य आशियामध्ये आहे. ओके, बुरान आता वरती बघा काला बुरान ते सुद्धा मध्य आशियात आहे. ओके, आणि हे बुरान सुद्धा मध्य आशियामध्येच आहे. ओके, त्याच्यानंतर ब्लिझार्ड, ब्लिझार्ड तुम्हाला सायबेरिया, कॅनडा, संयुक्त संस्थानाचा उत्तर भाग, ओके, म्हणजे नॉर्थ साइडला वरच्या पोलारकडे तुम्हाला ते सापडणार आहेत ब्लिझार्ड. ओके, त्यानंतर ग्रेगेल, ग्रेगेल कुठे आढळतं तुम्हाला? माल्टामध्ये. विली वॉव दक्षिण अमेरिकेचे टोक, दक्षिण अमेरिकेचे एक टोक आहे विली वॉव. ओके, आणि हे जनरली कुठल्या दक्षिण अमेरिकेचे टोक म्हणजे वेस्ट इंडिज साईडला वगैरे ते खालचे जे कॅरेबियन बेट्स आहेत त्या बाजूला. ओके, पॅम्पाराज, पॅम्पाराज गवताळ प्रदेश पण आहे, तुम्हाला ते माहिती आहे. ते कुठे आहेत बघा, ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये तुम्हाला आढळतात. आणि बूस्टर जे आहेत ते कुठे आहेत? न्यूझीलंडला बूस्टर वारे आढळतात. ओके, हे नाव आता थंड वारे बघून घ्या एकदा, पटकन रिव्हिजन करून बघू आपण.
ओके, थंड वारे बघा, बोरा कुठं होतं? ग्रीनलँड आणि अंटार्क्टिकामध्ये बोरा होता. ट्रोमॅन्टोना कुठं होता? ऑस्ट्रेलिया. मिस्ट्रल फ्रान्समध्ये, बुरान आणि पुर्गा मध्य एशियामध्ये, ब्लिझार्ड सायबेरिया, कॅनडा आणि संयुक्त संस्थानाचा उत्तर भाग. ग्रेगेल कुठं आहे? माल्टामध्ये. आणि विलिबाव दक्षिण अमेरिकेचं टोक, आणि पॅम्पाराज अर्जेंटिना आणि ब्राझीलमध्ये. ओके, अर्जेंटिनाला उष्ण वारं कुठलं होतं? झोंडा. ओके, इथं अर्जेंटिनाला थंड वारं कुठलं आहे? पॅम्पाराज. ओके, आणि बूस्टर कुठे तुमचं? न्यूझीलंडला. ओके, इतके सगळे हे 23 नावं आहेत, हे सगळी एकदम तुमच्या लक्षात नाही आलं तर हरकत नाही, पण एकेका स्टेपमध्ये करत जा, म्हणजे त्या लक्षात यायला काही अवघड असणार नाही. ट्रिक्स वगैरे तयार करून बघा. आता पुढच्या बाजूला ही जी इमेज आहे ती सुद्धा बघून घ्या. एकदा ते इमेज दिली होती आणि हे वारं कुठलं आहे असं विचारलं होतं, तर ते वाऱ्याची दिशा दिली आणि ते वारं कुठलं असं विचारलं होतं. ओके, आता याच्यामध्ये बघा खालून वर आपण थोडंफार जाऊया. झोंडा बघा, झोंडा दिसतोय तुम्हाला? ओके, कुठे आहे ते झोंडा? दक्षिण अमेरिकेच्या या साईडला आहे, अर्जेंटिनामध्ये. ओके, त्याच्या खाली पंपेरा पण आहे आणि ब्लिझार्ड पण आहे, हे नाव लक्षात ठेवा. सांता आना, त्याच्यावरती चला, सांता आना बघा कुठे आहे? कॅलिफोर्निया भागामध्ये सांता आना तुम्हाला दिसून येते. ओके, त्याच्यानंतर चिनूक, चिनूक वारे, रॉकी पर्वताची दिशा इकडे असेल अशी, ओके, त्या ठिकाणी चिनूक वारे असणार आहे. ओके, आणि वरच्या बाजूने येणारे बघा ब्लिझार्ड आहे, इथं पण ब्लिझार्ड आहे, इथंही ब्लिझार्ड आहे. ओके, म्हणजे काय, अमेरिका जर तुम्हाला दिलं आणि वरच्या बाजूने येत असेल ते उत्तरेकडून तर ते ब्लिझार्ड असणार आहे. ओके, चिनूक पण ओळखायला सोपा आहे आणि सांताना पण सोपा आहे. चिनूक आणि सांतानामध्ये गडबड होईल फक्त. ओके, सांताना थोडस खाली आहे, चिनूक वरच्या बाजूला दाखवलं तर. ओके, त्याच्यानंतर बघा हरमॅटन बघा, आफ्रिकेमध्ये या, आफ्रिकेच्या बाजूला तुम्हाला हरमॅटन दिसतंय. हरमॅटन कुठं होते? गिनीमध्ये होते. ओके, त्याच्यानंतर खामसिन बघा, इजिप्तच्या बाजूला खामसिन, इजिप्त दिसले की तुम्हाला खामसिन जोडता येईल. ओके, ग्रेगेल आहे बघा इथे वरच्या बाजूला ग्रेगेल आहे. ग्रेगेल कुठे होते? माल्टामध्ये ग्रेगेल होते. सॅमून पण दिसते तुम्हाला इथे, सॅमून दोन्ही ठिकाणी दिले. सॅमून कुठल्या बाजूला होते? ओके, आता बघा पुराण आणि बुर्गा, सॉरी पुर्गा आणि बुरान हे कुठे आहेत? ओके, पुराण आणि बुर्गा हे मध्य आशियाच्या भागामध्ये आहेत. ओके, त्याच्यानंतर काराबुरान मध्य आशिया, लू भारतामध्ये. ओके, ऑस्ट्रेलियाच्या बाजूला बघा, ऑस्ट्रेलियाचा ब्रिक फिल्डर आहे, व्हिक्टोरिया प्रांत ऑस्ट्रेलियाचा. ओके, आणि खालच्या बाजूला the booster आहे, दक्षिण बूस्टर किंवा the booster कुठे आहे ते? न्यूझीलंडच्या बाजूला. आणि नॉरिस्टर इकडे न्यूझीलंडच्या बाजूलाच नॉरिस्टर पण दाखवलेलं आहे. ओके, हे तुम्हाला जनरली जे साईडचे आहेत ते विचारलं जाईल, एकदम मधला गोंधळामध्ये जो आहे ना तो भाग विचारला जाणार नाही. एखाद दुसरा वारा तुम्हाला शेवटी दिसत असेल ते विचारण्याची शक्यता आहे.
येस, स्टेट बोर्डामधले तुमचे डायग्राम तुमच्या याला नोट्स मध्ये ते जोडून घ्या, ते तुम्हाला उपयोगी पडेल. कदाचित त्याच्यावरूनच प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त असते. ओके, चलो पुढचा भाग आपला आहे आता सायक्लॉन आणि अँटी सायक्लॉनचा. ओके, ते एनिवे चलो पुढे आपला सायक्लॉन आणि अँटी सायक्लॉन बघू आपण. ओके, सायक्लॉन म्हणजे काय बघा, wind circulation around the low is called as a cyclone. आता लो प्रेशर आणि हाय प्रेशरचे काही काही असे फील्ड तयार होणार आहेत पृथ्वीवरती, त्याची कारण टेम्परेचर आहे किंवा इतर अजून कारण असेल आपल्याला माहित आहे. असं लो फील्ड तयार झालं असेल तर त्या लो फील्ड कडे आजूबाजूच्या दिशेने वारा वाहत येणार आहे आतमध्ये. असं ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणच्या वाराच्या पॅटर्नला आपण सायक्लॉन म्हणतो. ओके, आणि त्याच्या उलट्या बाजूला बघा, wind circulation around the high, त्याला आपण काय म्हणतो? Anti cyclone. Okay, म्हणजे हाय प्रेशर मध्यभागूला आहे आणि तिथून वारा बाहेर पडतोय. ओके, त्या ठिकाणाला आपण म्हणायचं अँटी सायक्लॉन. दोन्ही लक्षात ठेवा. ओके, सायक्लॉन is low मध्य आणि अँटी सायक्लॉन is हाय मध्य. ओके, त्याच्या पुढे बघा, generally over low pressure area the air will converge and rise. काय होतं इथे? लो प्रेशर एरियाला काय होतंय? एअर कॉन्व्हर्ज होतंय आणि तिथून वरती जातोय. आपण हेडलचा सेल बघितला की त्या ठिकाणी काय होतंय, विषुववृत्तावरती वारे येऊन वरती उचललं जातोय. तशी काही कंडिशन तुम्हाला सायक्लॉनच्या ठिकाणी आढळून येते. ओके, आणि त्याच्या उलटी कंडिशन अँटी सायक्लॉन मध्ये असते. Over the high pressure area the air will subside from above and diverge at the surface. Okay, वरून ती अशी खाली येणार आहे हवा त्या ठिकाणी आणि जमिनीवरनं डायव्हर्ज होणार आहे. ती कंडिशन कुठे असेल तुमची? अँटी सायक्लॉनच्या ठिकाणी. ओके, खालच्या इमेज मध्ये बघा, मध्यभागी लो प्रेशर आहे, त्या डायरेक्शनने हवा चालू आहे, that is cyclone. Okay, मध्यभागी हाय प्रेशर आहे राईट साईडला, तिथून हवा बाहेर चालली आहे, that is anti cyclone. Okay, pattern of the wind direction of the cyclone आणि अँटी सायक्लॉनचा पॅटर्न. ओके, आता नॉर्दर्न हेमिस्फिअर आणि साउदर्न हेमिस्फिअर मध्ये त्याचं रोटेशनचं डायरेक्शन काय ते बघायचे. पहिल्यांदा आपण सायक्लॉन बघा. सायक्लॉन नॉर्दर्न मध्ये अँटी क्लॉकवाईज रोटेट होतो, नॉर्थ मध्ये अँटी क्लॉकवाईज. ओके, आणि साऊथ मध्ये क्लॉकवाईज. त्याच्या नेमकी डिरेक्शन असणार आहे अँटी सायक्लॉनची. ओके, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. इथे तुम्हाला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की सायक्लॉन नॉर्थ मध्ये अँटी क्लॉकवाईज फिरतोय. हे एक लक्षात राहिलं की तुम्हाला अख्खा चार्ट लक्षात राहील. ओके, अँटी सायक्लॉनचा उलटा क्लॉकवाईज करायचा आहे आणि वरच्याचा खाली उलट करायचं. ओके, फक्त तुमच्या समोर आता चॅलेंज आहे, नाक लक्षात ठेवा, NAC किंवा CAN, right? North hemisphere, A anti cyclone, C cyclone, sorry, anti clockwise आणि सायक्लॉन. NAC नॅक लक्षात ठेवू शकता. आलं लक्षात? एन फॉर मी काय म्हणतोय? नॉर्दर्न हेमिस्फिअर, ए फॉर काय? अँटी क्लॉकवाईज आणि सी फॉर सायक्लॉन. ओके, हे लक्षात राहिले की तुम्हाला पहिला मुद्दा आला की बाकीचे सगळे सिक्वेन्स मध्ये लक्षात राहतील. ओके, हे झालं सायक्लॉन. आता सायक्लॉन मध्ये ट्रॉपिकल सायक्लॉन एक प्रकार आहे, तो बघूया. नावातच आहे ट्रॉपिकल. ट्रॉपिकल एरियात तयार होणारा जो काही सायक्लॉनचा प्रकार आहे त्याला आपण ट्रॉपिकल, तसं सब ट्रॉपिकल पण होतं, but that is not so important for our syllabus. आपण ट्रॉपिकलचा अभ्यास करूया. याच्यामध्ये बघा काय आलेलं आहे, कसे आहेत ते? व्हायलंट स्टॉर्म आहेत ते, that originate over the ocean in tropical area. Ocean मध्ये ट्रॉपिकल एरिया डेव्हलप होतात. पुढचा मुद्दा, and move towards the coastal, किनाऱ्याच्या दिशेने ते मूव्ह होतात, bringing about the large scale destruction caused by the violent wind, very heavy rainfall and storm surges. Okay, violent wind आहेत, रेनफॉल मोठ्या प्रमाणात होतो आणि स्टॉर्म मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे, त्याची लक्षणं आहेत. ओके, ट्रॉपिकल सायक्लॉनची. This is one of the most devastating natural calamity. सगळ्यात विचित्र अशी ही नॅचरल कॅलॅमिटी आहे. ओके, जनरली आपल्याला हिंदी महासागराच्या किनाऱ्यावरती आपल्याला ते मोस्ट ऑफ टाइम दिसून येतं, सारखं तिकडं येत असतात. ओडिसा सगळ्यात जास्त वल्नरेबल आहे, आपल्याला माहिती आहे तिथलं. ओके, आता या सायक्लॉनला, कुठल्या ट्रॉपिकल सायक्लॉनला बघा वेगवेगळी नावं आहेत. सायक्लॉन त्याला म्हटलं जातं इंडियन ओशन मध्ये, हरिकेन त्याला म्हटलं जातं अटलांटिक ओशन मध्ये, ओके, टायफून म्हटलं जातं त्याला वेस्टर्न पॅसिफिक आणि सदर्न चायनामध्ये, ओके, आणि विली विलीज म्हटलं जातं त्याला वेस्टर्न ऑस्ट्रेलियामध्ये. ही चार नावं एनसीईआरटी आहेत, ती लक्षात ठेवा. Okay, cyclone Indian Ocean, hurricane Atlantic, typhoon Western Pacific and southern China आणि विली विलीज वेस्टर्न ऑस्ट्रेलियामध्ये म्हटलं जातं. ओके, आता त्यांची फेवरेबल कंडिशन काय, कुठल्या ठिकाणी हे ट्रॉपिकल सायक्लॉन तयार होतात ते बघा. फेवरेबल कंडिशन मध्ये पहिली आहे large sea surface with temperature higher than 27 degree Celsius. एकतर खूप मोठा त्यांना समुद्राचा सरफेस लागतो आणि टेम्परेचर किती पाहिजे? 27 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त पाहिजे. इथे तो काय चुकवेल, 37 आणि 17 असं काहीतरी टाकेल, फक्त 27 लक्षात ठेवायचं आहे. पुढचा मुद्दा आहे presence of Coriolis force. Coriolis force असेल तरच त्यांचे डायरेक्शन फिरणार आहे आणि त्याला सर्क्युलर आकार येणार आहे. कोरिओलिस फोर्स दुसरा मुद्दा लक्षात ठेवायचा. तिसरा मुद्दा आहे small variation in the vertical wind speed.
किती स्मॉल व्हेरिएशन असलं पाहिजे विंड स्पीड मध्ये. आणि pre existing weak low pressure, cyclone आहे ते, सायक्लॉनला वीक प्रेशर कुठं असतो? लो प्रेशर मध्यभागी असतो. अँटी सायक्लॉनला मध्यभागी काय असतो? हाय प्रेशर असतो. ओके, त्यामुळे इथे तो लो प्रेशरच्या ऐवजी हाय प्रेशर टाकू शकतो. ते नीट व्यवस्थित लक्षात ठेवायचं सायक्लॉनचा मुद्दा. ओके, आणि त्याच्यानंतर आहे upper divergence above the sea level surface, बरोबर आहे. लोअर डायव्हर्जन कुठं होतं? अँटी सायक्लॉन मध्ये, भूपृष्ठावरती डायव्हर्जन. ओके, कॉन्व्हर्जन्स कुठून आहे आणि डायव्हर्जन्स कुठून आहे हे लक्षात ठेवा. सायक्लॉनला कॉन्व्हर्जन्स भूपृष्ठावर आहे आणि डायव्हर्जन्स वरती आकाशात आहे. ओके, आणि त्याच्या उलटी कंडिशन तुम्हाला अँटी सायक्लॉन मध्ये आढळून येते. ओके, तो एक मुद्दा नीट व्यवस्थित लक्षात ठेवायचा. हे फेवरेबल कंडिशन मध्ये तुम्हाला 27 डिग्री सेल्सिअस हा एकमेव फॅक्च्युअल डेटा लक्षात ठेवायचे, बाकी सगळे कॉमन सेन्सचे मुद्दे आहेत. पुढे आता सायक्लॉन बघा, खालच्या बाजूला तुम्हाला एक आकृती दिसते एकदम थोडे खाली आल्यानंतर. ओके, हे जनरली असं सायक्लॉनचा डेव्हलप होतं असं म्हटलं जातं. मध्यभागीचा जो एरिया आहे जिथं मी आय लिहिलंय तो काय असला पाहिजे? लो प्रेशर एरियाचा मध्य असला पाहिजे. ओके, आता हे पूर्ण जे खाली सर्कल काढलंय that is a low pressure पूर्ण. ओके, आणि त्याचा जो मधला भाग आहे एकदम कोर भाग त्याला आपण आय म्हणतो. ओके, आणि त्या आयच्या बाजूला I wall आहेत, राईट, तुम्हाला I wall दिसतायत. ओके, तर त्या I wall पासून वरच्या बाजूला आउटफ्लो लिहिले बघा, तिथून वारे असे एकदम मोठ्या प्रमाणात बाहेर पडतायत आणि त्या वॉल मधूनच तुम्हाला रेन बँड पण दिसतायत आणि ढग पण दिसतात. CU आणि NB लिहिलेले हे काय आहेत? ढग आहेत. कोलोनिंबस ढग, ढगांच्या प्रकारामध्ये कोलोका कोलमनिंबस ढग. ओके, तर ते ढगांचे प्रकार सुद्धा आहेत तसं. ओके, इतकं लक्षात तुमच्या आलंय. आता याच्यावरून वरचं ऑब्झर्वेशन बघू आपण. पहिला आहे I. I म्हणजे जो मधला कोर भाग आहे, is a region of calm with subsiding air. तो कसा एरिया आहे? शांत असा एरिया आहे ज्या ठिकाणी काय होतंय, एअर खाली जाते. ओके, आता इथे लिहिले बघा सबसाइडिंग वॉर्म एअर लिहिले, तिथं एअर खाली चालले. ओके, आयला काय होतं असं विचारल्यानंतर ते लक्षात आलं पाहिजे. आणि पुढं आय वॉलचं बघू. Around the eye is the eye wall, त्याच्या बाजूला I wall आहे. Where there is a strong spiraling ascent of the air to greater height reaching the tropopause. तिथून काय होतंय, एअर उचलली जाते तिथे आणि ते ट्रोपोपॉजच्या हाईट पर्यंत गेलेली आहे, ट्रोपोपॉजच्या जवळपास त्या हाईट पर्यंत पोहोचलेली आहे. ओके, सबसाइडिंग एअर आपलं आय आहे आणि आय वॉलला काय आहे, एअर बाहेर पडत आहे. हे दोन मुद्दे उलटे लक्षात ठेवायचे आहेत. Okay, the wind reaches maximum velocity in this region. सगळ्यात जास्त वेलॉसिटी कुठं आहे तुम्हाला? आय वॉलच्या ठिकाणी सगळ्यात जास्त वेलॉसिटी, ती 250 किलोमीटर पर आवरच्या रेंज इतकी आहे. ओके, आणि टोरेन्स्टेरियल रेन occurs here. तिथंच मोठ्या प्रमाणात मुसळधार असा पाऊस पडतोय. आय हा थंड भाग आहे, तिथे ना ढग आहे, तिथे ना पाऊस आहे, तिथं वारा खालच्या बाजूला येतो, हा मुद्दा. आणि आय वॉलला वारा वरच्या बाजूला येतोय, तिथे मुसळधार पाऊस पडतोय. हे दोन मुद्दे लक्षात ठेवायचे आहे. ओके, शांत भाग कुठला? ट्रॉपिकल सायक्लोन मध्ये खालीलपैकी कोणता शांत भाग आहे असा एकदा प्रश्न येऊन गेलाय, तर तो आय आहे. तुम्हाला ऑप्शन मध्ये I, I wall किंवा बाकीचे काही ऑप्शन दिले जाऊ शकतात. ओके, ही एक डायग्राम लक्षात ठेवा, त्या डायग्राम वरून तुम्हाला बऱ्याचपैकी गोष्टी क्लिअर होतील. ओके, अशा प्रकारे आपला हा वातावरण शास्त्राचा टॉपिक इथं संपतोय. याच्यानंतर आपण PYQ घेणार आहोत. ओके, याला तुम्हाला काय करायचं आहे, याला फक्त स्टेट बोर्डामध्ये वातावरण शास्त्राचा जो काही घटक आहे तो जोडायचा आहे, तेवढा फक्त जोडला की तुमचं वातावरण शास्त्राचा नोट्स कंप्लीट होतील. ओके, सो इथे.